नमस्कार मित्रांनो, पाहू शकता तुम्ही व्ह्यू किती मस्त छानपैकी आलेला आहे. आपल्या टँकरचा नट पडलेला आहे, त्याच्यामुळं आपण आता टँकरचा नट आणण्यासाठी जाणार आहे. चला, तुम्हाला मी दाखवणार आहे आता पुढं काय काय होणार आहे आपलं. माझा मित्र आलेला आहे गाडी घेऊन, चाललो आता आम्ही दोघं जण.
चाललं भाऊ, बसा गाडीवर मग.
आमची गाडीच बंद पडली, चालू होत नाही.
झाली.
चला, चाललो आम्ही आता. हे आपलं टँकर आहे. काय म्हणणं आहे भाऊ तुझं, जरा सांग आपल्या ऑडियन्सला.
हा भाऊ, आपलं म्हणणं आहे, आपलं नट तुटलं होतं, ते आणायला चाललो आता. मग आणून बसून घेऊ, मग एक नंबर काम होऊन जाईल.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आपल्या इकडे व्ह्यू एक नंबर झालेला आहे. ढोराची गंमत दाखवतो. पाहू शकता तुम्ही मित्रांनो, आपले ढोर खूप हुशार आहेत. आपला हाल्या कसं आहे मग आपलं छोटूसं. माझा मित्र रामू ढोरासाठी चारा घेऊन येत आहे. तर पाहू शकता आपलं बिनी घास किती छानपैकी मोठमोठं वाढलेलं आहे. आपल्या मोसंब्या पाहू शकता, अंजीरचं झाड तर पुरं वाढलेलं आहे. का रे ए? हे आमचं पिल्लू खूप हुशार आहे आणि मोठा त्याचा भाऊ ते एक तिकडे बसलं. ते मित्रांनो, या हत चल बस खाली, हत बस. भावांनो, नट घेऊन आलेलो आहे आपण आणि खूप जाम भूक लागल्यामुळं डब्बा पण घेऊन आलेलो येता येता. चला तर आता आपण जेवणार आहोत. या जेवायला तुम्ही पण. पाहू शकता आपण डबे खोललेलो आहे मित्रांनो. मित्रासंग जेवणाची खूप मजा असते. पाहू शकता तुम्ही आपण काय काय आणलेलं आहे डब्यात आज. सगळ्याचे डबे छानपैकी. माझ्या इथं बटाट्याची भाजी आहे. फायनली जेवण झालेलं आहे भावांनो आपलं. आता तुम्हाला दाखवणार आहे आपण कशा पद्धतीने नट बसवणार आहे आपल्या गाडीचं. नट बसवणं. बसते का रे ते, बसते का?
हा.
बसतो का नाही मग? हे अशा पद्धतीने भावांनो आपण नट बोल्ट बसवत आहे आपल्या गाडीच्या इंजिनला. दोन तुटलेले आहेत आपल्या गाडीचे. दोन तुटले का एक?
दोन दोन.
अरे, खालून खालून नाही का बसणार हा?
नट आहे का तू?
नीचे से हे कर ना खालून.
नट आहे क्या?
नहीं.
इतना क्यों हाड़ी आ रही?
तर पाहू शकता मित्रांनो, किती रिक्स असते, असं खाली घुसावं लागते.
इधर से
पुरे कपडे काळे होऊन जातात.
हाँ.
नट नहीं बैठेंगे इधर.
कस क्या?
ये पट्टी है, वो गादी कैसा बैठेंगे?
फायनली भावांनो, नट बोल्ट बसवणं झालेलं आहे आणि आपले ब्लॉग कसा आवडला तुम्हाला नक्की ब्लॉगमध्ये माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असे ब्लॉग रोज नवनवीन येत राहतील. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, Narayan vloging 5151. चला, भेटूत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हॅशटॅग.